रघुकुलभूषण भगवान श्रीरामप्रभूचंद्रांसारखा मर्यादा पालन करणारा आतापर्यंत दुसरा कोणीही झाला नाही असे म्हणण्यात कोणतीही अतिशयोक्ती नाही. श्रीरामप्रभू साक्षात पूर्ण ब्रह्म परमात्मा स्वरूप होते. धर्माचे रक्षण आणि लोकांचा उद्धार करण्यासाठीच ते अवतीर्ण झाले होते. परंतु त्यांनी सर्वांच्या समोर स्वतःला सदाचरण करणारा एक आदर्श मानव म्हणूनच सिद्ध करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यांच्या आदर्श लीलाचरित्राचे वाचन केल्याने, श्रवण केल्याने आणि स्मरण केल्याने हृदयात अत्यंत पवित्र अशा भावलहरी उचंबळू लागतात आणि मन मंत्रमुग्ध होऊन जाते. त्यांची प्रत्येक कृती अनुकरण करण्यास योग्य आहे. श्रीराम प्रभू सद्गुणांचा सागरच होते. सत्य, सौहार्द, दया, क्षमा, मार्दव, धैर्य, शौर्य, गांभीर्य, शस्त्रास्त्राचे ज्ञान, पराक्रम, निर्भयता, विनय, शांती, सहनशीलता, उपरती, संयम, निस्पृहता, राजनीतिज्ञता, तेज, प्रेम, त्याग, मर्यादा पालन, एकपत्नीव्रत, प्रजारंजनता, ब्राह्मणभक्ती, मातृभक्ती, पितृभक्ती, गुरुभक्ती, बंधुप्रेम, मैत्री, शरणागत वत्सलता, सरलता, व्यवहारकुशलता, प्रतिज्ञापालन, सज्जनांचे रक्षण व दुष्टांचे निर्दालन, निर्वैरता, लोकप्रियता, अपिशुनता, बहुज्ञता, धर्मज्ञता, धर्मपरायणता, पावित्र्य इत्यादी सर्व गुणांचा पूर्ण विकास मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामप्रभूंच्या ठिकाणी झाला होता. या जगात इतके महान गुण एकाच व्यक्तीच्या ठिकाणी असलेले असे कुठेच दिसून येत नाही. वाल्मिकी रामायणाच्या बालकांडात आणि अयोध्याकांडाच्या सुरुवातीला श्रीरामप्रभूंच्या गुणांचे अतिशय सुंदर वर्णन केले आहे. माता पिता, बंधुमित्र, स्त्रीपुत्र, सेवक प्रजा इत्यादींच्या बरोबर त्यांची जी अद्वितीय आदर्श वागणूक होती ती आठवताच मन आनंदमग्न होऊन जाते. श्रीरामांसारखी लोकप्रियता कुठेच दिसून येत नाही. प्रभू रामचंद्रांच्या काळी असा कोणीही प्राणी नव्हता की जो त्यांच्या प्रेमपूर्ण मधुर वागणुकीने मोहित झाला नसेल.
श्रीराम प्रभूच्या बरोबर कैकेयीचे जे अप्रिय आणि कठोर वर्तन झाले होते ते परमेश्वराची इच्छा आणि देवतांच्या प्रेरणेनुसार लोकहितासाठी झाले होते. यावरून असे सिद्ध होत नाही की कैकेयीला प्रभू रामचंद्र प्रिय नव्हते. कारण मंथरेने जेव्हा कैकेयी राणीला रामाच्या विरुद्ध चिथविण्याचा प्रयत्न केला तेव्हा स्वतः कैकेयीने तिला असे उत्तर दिले, हे कुब्जे, राम हा धर्मज्ञ, गुणवान, जितेंद्रिय, कृतज्ञ, सत्यवादी आणि पवित्र असून महाराजांचा ज्येष्ठ पुत्र आहे. म्हणून युवराज होण्याचा त्याचाच अधिकार आहे. तो दीर्घायुषी होऊन आपल्या भावंडाचे आणि दासांचे पित्याप्रमाणे पालनपोषण करेन. मग त्याच्या अभिषेकाची बातमी ऐकून तू त्याच्यावर एवढी का बरे जळत आहेस? माझ्या दृष्टीने जसा भरत आदरणीय आहे तसाच किंबहुना त्याहीपेक्षा राम अधिक आदरणीय आहे. कौसल्येपेक्षा देखील तो माझी अधिक आणि पुष्कळ सेवा करतो. जर रामाला राज्य मिळत असेल तर ते भरतालाच मिळाले आहे असे समज, कारण स्वतः राम आपल्या भावंडांना स्वतःप्रमाणेच समजतो. केवढे सुंदर वात्सल्य आणि प्रेम आहे. प्रभू रामचंद्रांवर कैकेयीचे केवढे प्रेम, विश्वास आणि त्यांच्याविषयी खात्री होती. यावरून स्पष्टपणे असे दिसून येते की कैकेयीचे कठोर वर्तन तिच्या स्वभावानुसार नव्हते तर परमेश्वराच्या इच्छेनुसार झाले होते. श्रीरामांची मातृभक्ती अतिशय आदर्श होती. त्याचे हुबेहूब वर्णन करणे अशक्य आहे. कौशल्या माता किंवा इतर मातांच्या बाबतीत तर सांगायलाच नको, पण कैकेयीकडून अत्यंत कठोर वर्तणूक झाल्यानंतर सुद्धा श्रीरामप्रभूंची तिच्याशी असलेली वागणूक नेहमीच भक्ती आणि आदरयुक्त अशी होती. कौशल्या मातेच्या महालातून परत येत असताना संतापलेल्या लक्ष्मणाला त्यांनी स्वतःच म्हटले आहे, हे लक्ष्मणा, माझ्या राज्याभिषेकामुळे जिच्या मनात दुःख निर्माण झाले आहे त्या आपल्या कैकेयी मातेशी तू असेच वर्तन कर की ज्यामुळे तिच्या मनात माझ्याविषयी संशय उत्पन्न होणार नाही. तिच्या मनातील संशयामुळे निर्माण झालेल्या दुःखाची मी एक मुहूर्त देखील उपेक्षा करू शकत नाही.
मला असे आठवत नाही की मी कधी जाणून बुजून किंवा अजाणता आपल्या मातापित्यांच्या बाबतीत थोडे देखील अप्रिय कर्म केले आहे. याशिवाय श्रीरामप्रभूच्या मातृभक्तीची पुष्कळशी उदाहरणे आढळतात. चित्रकूट पर्वताहून परत येत असताना भरताला देखील श्रीरामांनी म्हटले होते, हे बंधो भरता, कैकई मातेने आपल्या इच्छेसाठी किंवा राज्यलोभाने तुझ्यासाठी जे काही केले आहे ते तू मनाला लावून घेऊ नकोस. तिच्याशी तू असेच वर्तन कर की जे आपल्या पूजनीय मातेबरोबर केले जाते. त्याचवेळी त्यांनी शत्रुघ्न यांना देखील सांगितले आहे, हे बंधो, माझी आणि सीतेची शपथ घालून मी तुला सांगतो की तू कैकई मातेवर कधीही संतापू नकोस. नेहमी तिची सेवाच करीत राहा. वनवासात असताना एकदा लक्ष्मणाने कैकईची निंदा केली होती. त्यावर त्यांनी असेच म्हटले, हे बंधो, कैकई मातेची तू निंदा करता कामा नये. प्रभू रामचंद्रांची आपल्या इतर मातांवर कशी श्रद्धा आणि भक्ती असली पाहिजे हे यावरून लक्षात येते. श्रीराम वनवासाला जात असताना राजा दशरथाच्या इतर राण्या विलाप करीत म्हणू लागल्या, एखाद्या कामकाजाविषयी पित्याने काहीही न सांगता सुद्धा जो श्रीराम संपूर्ण अंतपुराची गती आणि आश्रय होता तोच आज वनवासाला निघाला आहे. जन्मापासूनच ज्या दक्षतेने तो आपल्या मातेशी म्हणजे कौशल्येशी जसा वागत असे तसाच तो आम्हा सगळ्यांशी वागत असे. श्रीरामांच्या मातृभक्तीचा यापेक्षा अधिक मोठा पुरावा कोणता असेल? अशाच प्रकारे श्रीराम प्रभूंची पितृभक्ती देखील मोठी अद्भुत होती. रामायणाचा अभ्यास करण्याच्या बाबतीत ही गोष्ट लपून राहिली नाही की पित्याची आज्ञा पालन करण्यासाठी श्रीरामप्रभूच्या मनात केवढा उत्साह, साहस आणि दृढनिश्चय होता. कैकई मातेशी बोलत असताना श्रीरामप्रभू म्हणतात, महाराजांच्या सांगण्यावरून मी आगीत सुद्धा उडी घेऊ शकतो, भयंकर अशा विषाचे प्राशन करू शकतो आणि समुद्रात सुद्धा उडी घेऊ शकतो. कारण पित्याची सेवा आणि त्यांच्या आज्ञेचे पालन करणे यासारखा किंबहुना त्याहीपेक्षा अधिक कोणताही धर्म या जगात नाही. अशा प्रकारची अनेक वाक्ये रामायणात आढळतात. त्यानंतर कौशल्या मातेला सुद्धा त्यांनी म्हटले आहे, आपण प्रसन्न व्हावे म्हणून मी आपल्या चरणावर मस्तक ठेवून प्रार्थना करीत आहे. माझ्या ठिकाणी पितृवचन टाळण्याची शक्ती नाही, म्हणून मी वनास जाण्याचीच इच्छा करतो. याशिवाय लक्ष्मण, भरत आणि ऋषीमुनींशी बोलत असताना सुद्धा प्रभू रामचंद्रांनी पितृभक्तीविषयी बरेच काही सांगितले आहे.
श्रीरामचंद्राच्या बालपणाचे थोडक्यात वर्णन करत असताना देखील असेच म्हटले आहे की प्रभू रामचंद्र आपल्या पित्याच्या सेवेत सदैव रत असत. प्रभू रामचंद्राचे एक पत्नी व्रत देखील मोठे आदर्श होते. प्रभू रामचंद्रांनी जानकीशिवाय अन्य दुसऱ्या स्त्रीला स्वप्नात देखील पसंत केले नाही. सीतेला वनवासात पाठविल्यानंतर यज्ञाच्या वेळी पत्नीची आवश्यकता असताना सुद्धा सीतामाईच्या सुवर्ण प्रतिमेने काम निभावून नेले. जर त्यांनी इच्छा केली असती तर कमीत कमी त्या काळी तर ते दुसरा विवाह नक्कीच करू शकले असते. त्यामुळे या जगात त्यांची कोणत्याही प्रकारे दुष्कीर्ती झाली नसती. परंतु श्रीराम तर मर्यादा पुरुषोत्तम होते. आपल्या वागणुकीतून त्यांना अशी गोष्ट दाखवावयाची होती की जसे पत्नीच्या बाबतीत पतिव्रत्य सांगितले आहे तसेच पुरुषाच्या बाबतीत एक पत्नीव्रत अत्यंत आवश्यक आहे. स्त्री पुरुषांचा संबंध केवळ उपभोग घेण्यासाठी नाही तर धर्माचरण करण्यासाठी आहे. श्रीरामप्रभूंचे सीतेवर किती प्रेम होते ह्याची थोडी कल्पना सीताहरणाच्या नंतरचा प्रसंग वाचल्यामुळे येऊ शकते. श्रीरामप्रभू अत्यंत शूर, धैर्यशील आणि सहिष्णू असून सुद्धा त्यावेळी विरहाने वेड्या झालेल्या एखाद्या माणसाप्रमाणे पशु, पक्षी, वृक्ष आणि पर्वत यांना सीतेचा ठावठिकाणा विचारित निरनिराळ्या प्रकारे शोक करीत या वनातून त्या वनात फिरत आहेत. काही ठिकाणी तर व्याकुळ होऊन मूर्छित होऊन पडतात आणि हे सीते, हे सीते अशा प्रकारे हाका मारतात. त्यावेळचे वर्णन अत्यंत करुण आणि हृदयविदारक आहे.